नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही अक्कलकोटशी चेकआउट करणार आहोत आणि निघणार आहोत गाणगापूरला जायला. तर आता तुम्ही पाहिलंच आम्ही गाणगापूरला श्री दत्तगुरूचे दर्शन कसे करतोय आणि कसं कशा प्रकारे आमचा प्रवास घडणार आहे तो. आणि तिकडनं आम्ही लगेच तुळजापूरला जायला निघणार आहोत. तर कसा रूट होतोय ते आम्हाला पण नाही माहिती, अजून आम्ही ठरवलं नाही, पण पाहूया आता आमचा रूट कसा होतोय तो. तर पाहू शकता आमच्या आईची तयारी झालेली आहे, माझी पण तयारी झालेली आहे, स्वरूपा तयारी करते. पटकन निघ जायचंय. आणि ओमकार पहा अजून झोपलेला आहे. ओमकारला इथंच ठेवून जाणार आहोत. यायचं आहे ना घरी? होय ओमकार, येतं का नाही? चल अरे लेट हो. ए भरपूर काय काय बघायचं आहे, मग बघायला नाही भेटणार ना जास्त. चल उठ.
तर मी मगाशी येऊन उठत.
सगळं आपला सामान घेतला ना स्वरूपा, तुझं काय असेल ते पण भरून टाक
सगळं
हा.
आणि पटकन तयारी कर. चल
केस किती गुंतलेत का?
दे मी मारते.
पहिली पावडर लाव.
तर आता आम्ही चाललेलो आहोत गाणगापूरला. सगळ्यांची तयारी झालेली आहे.
Hi guys.
hi Guys. तर आता आम्ही चेकआउट करणार आहोत. चला आई निघायचं ना,
उमर परत परत
चल.
सगळं सामान घेतलं ना सगळ्यांचा व्यवस्थित?
चलो.
येस.
तरी डबल चेक करा. चला निघूया ना, आधी चेक करतो नंतर निघतो.
येस.
चला चला निघ.
तेव्हा गाडीत ठेवायची तो परत भर लागेल.
ए दरवाजा उघड.
चला निघूया.
हे हार घेतो बघ.
हा हार घ्या गाडीला.
हे गाडी
चला
आणि ती भेट बघ. भेट पुसून नाही टाकली.
हे का
हा.
घेतली घेतली. चला
बाबा,
बाबा.
थंडी व मला स्वेटर, माझा गाडीत आहे स्वेटर.
माझं पण गाडीतच आहे.
हम्म गाडीत केलं. चला
लाईट ऑफ कर.
चल ओमकार चला.
थंडी वाजतोय.
स्वरूप आहे ती नेत आहे, ती नेत
थंडी वाजते तुम्हाला वाजते गाडी. आम्हाला खूप थंडी वाजते. आहो कुठे राहिले? आमचं काय राहिलं? चला आम्ही येऊ दे ना. चला चला. वा मस्त क्लायमेट आहे.
हा बा, हा इथं मंदिर आहे.
सन
तो मंदिर वाटतं.
हा हा मंदिर.
तो काय नामदेव काय काय नाव होतं ना.
हम्म.
इथं फोटो काढायला पाहिजे तो ना.
बघ दिवस बघत या.
बघू इथं फोटो काढ माझा.
पप्पा दुसरा वाला तो बघ.
ए, एखादा लिफ्टमध्ये खाली स्वरूपा एक बाजूला जरा.
ब्लॉगर.
थोडंसं साईडला.
मस्त क्लायमेट आहे, मस्त सकाळ आहे ना, थंडगार एकदम. चला गेली सगळी,
ए मम्मा, मी तुला सगळं सांगते ना, याला बघ.
जा तुम्ही, आम्ही नंतर येतो. ती लोट नाही घेत जास्त. बाय सरूपा.
बाय दादा, बाय.
लोड घे. बाय. सिक्युरिटी
चल
दिसतो का?
तसंच सगळीकडे आरशात. थांब मला येऊ दे ना पटकन.
ये पटकन बंद होईल हा.
हो कसे बंद होईल?
हे कॉपी राहील लागायचं राहिले का रे मुलं?
नाही लिफ्टच आहे, आपण थोडं टाक.
माहिती.
बस. चला बसा, ये बसा, इकडनं बस. ओंकार हार लावा, हो
अरे हे इथं तू सोडून ठेवलंय.
आई जीप लावून अशी वड ना, अशी वड वड, अशी वड.
दरवाजा लावा आई.
नाश्ता करा.
चला तिथंच जाऊया चहा घ्यायला.
हे हारला वाटेल.
कालचं हो कालच्या इथं चला, मस्त चहा होता तिथं.
टी टी टी.
तेवढं नको अगं चहा पिऊ.
चला मग चहा प्यायला.
का नाही पुरत?
नाही धागा कमी आहे, पुरतंय पण धागा कमी आहे. आता आपण देवाच्याच घालू.
हा आतमध्ये. हा.
अक्कलकोटचे स्वामी पण आहेत आणि गणपती बाप्पा आहे. चला गणपती बाप्पा आणि स्वामींचे दर्शन घेऊन दर्शन. आता प्रवासाला सुरुवात करूया.
मला असं स्वामी घ्यायचंय.
गणपती बाप्पा
मोरया.
चला. Good morning. Good morning Swarupa. चला आता आपण नाश्ता करून निघूया. साधाच हॉटेल आहे, पण पाहूया आपण नाश्ता कशा प्रकारे आहे तो.
उपमा आहे, उपमा पाहूया आता उपमा कसा आहे तो. नाश्त्याला मला ए सांबार ठेव ठेव, कशाला हात लावता? इडली सांबार आहे, उपमा आहे. कसा आहे उपमा? मस्त आहे ना? नाश्त्याला वडा, लाईट गेली वाटत. मेंदू वडा पाहूया आता टेस्ट करून कसा वाटत. हे कसं आहे मेंदू वडा?
मस्त आहे.
सांबार ना आला स्वरूपाचा अजून. थांब येईल हा. सोडा आहे मला वाटतं जास्त तोडताना. स्वरूपा कसा वाटला नाश्ता? आवडला? मला तर नाही आवडला.
ओंकार तुला
ओंकार तुला आवडला? ओंकार नाश्ता आवडला का? आईला पण. आई तुम्हाला आवडला?
आवडला.
आम्ही काल घेतलेला ना तिथे चहा घ्यायला चाललो, कारण कालचा चहा खूपच आम्हाला आवडला. तर आम्ही काल घेतलाय तिथे चाललोय चहा घ्यायला.
भाऊ तुझा आहे तसं स्वामी घ्यायचं आहे मला सांगते.
पुढं
जय जय स्वामी समर्थ.
ओम स्वामी समर्थ.
अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की
जय.
जय
जय.
गणपती बाप्पा.
मोरया. काल तुझ्या बाबाने पाहिले तुला
शो कसा आहे?
सांगतो.
या ना या ना.
ओंकार आज प्लीज सांडू नको, घाई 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 गडबड नका करू, व्यवस्थित प्या.
ठीक आहे, घेतलं झालं ना?
आम्हाला काल आवडला म्हणून आम्ही परत आलो.
एक ग्लास दे ना.
काल होता ना तू इथं, आम्हाला आवडलं म्हणून आम्ही परत आलो आज चहा घ्यायला. थंड झालं घेते मला गरम चहा नाही जमत.
ठीक आहे.
चला निघतो. मस्त होता चहा, खरोखर आवडला आम्हाला.
पैसे नाही दिले
चला पैसे द्यायला विसरलं ते
दिले
दिलं का?
होतं त्याला घ्यायला विसरलो होतो. असं आता म्हणून तो लक्षात नाही राहिलं.
बोला चला चला.
शंभर रुपये दिले तर घेऊन आलो तुम्ही.
चला बाप्पा, चल ना.
काल रात्री दुकानं बंद झाली म्हणून आमची खरेदी राहिली थोडीशी. तर स्वरूपाला काहीतरी घ्यायचं आहे ना, आईना स्वामींची मूर्ती घ्यायची आहे, स्वामी समर्थांची. तर चला पाहूया आई कोणती मूर्ती घेतात ते. आई कुठे राहिले? चल आई घेत मूर्ती बघितली का?
यो शंभरला देतोय, दोन घेऊ. शंभरला एक देतोस का दोन घेऊ? ए दे ना, ए दे ना शंभरला, आम्ही दोन घेतो, दोनशे रुपये नको.
नाही ना का, आपल्याकडे शंभरला भेटत. मी स्वरूपाला घेतलाय. हम्म.
मम्मी चल.
हा
एकदम बारीक.
बारीक आहे.
हा ठीक आहे ते
कोणती घेतली? ही घेतली का? दाखवा.
आमच्या फायनली आईना आवडली
आईंनी घेतले.
आणि घेतली. फार सुंदर.
बांधून
मस्त प्रतिमा. घे घ्या आई.
बा बांधायला त्याला बेच सांग.
दे बाबू बांधून दे, बाबू बांधून दे, मस्त एकदम पॅक करून दे.
पॅक करून दे.
ए हलक्यावराला सांग
आम्ही एवाला आणि स्वरूपाला डॉल घेतल्यात. किचन ठेवा ठेवा. आवडलं ना स्वरूपा? चला चला आई, हे चला आता चला, उशीर होते आपल्याला जायला, गाणगापूरला निघायचंय. चला चला. आता आमची थोडीफार म्हणजे शॉपिंग झालेली आहे. काही वस्तू घेतल्यात, काही वस्तू आम्ही पुढं तुळजापूरला घेऊ किंवा कोल्हापूरला घेऊ.
ए
चला आता आम्हाला उशीर पण होते, नऊ वाजल्यात. तर आता आम्ही गाणगापूरला जायला निघणार आहोत. पाय पड पाय पड. तर आता आम्ही गाणगापूरला जायला निघलात. चला तयार आहेत ना गाणगापूरला जायला?
चलो.
चला. रस्ता खराब आहे वाटतं म्हणून वेळ लागल.
रस्ता खराब आहे.
कालचा रस्ता मस्त भेटला.
दे जरा, टाकला मोबाईल.
मी पहिल्यांदाच पाहिले आईनं गॉगल लावलेली, खूप मस्त दिसतात आई. थांब एक मिनिट हा, मी समोरून घेते. पहा आमच्या आई किती मस्त दिसतात गॉगल लावून. आई तुम्ही लावायच्या का पहिले?
ला.
लावायच्या लावायच्या ना. मी पहिल्यांदाच बघितली तुम्हाला, मस्त दिसतात.
आमच्या आहो पण आज हिरो दिसतात.
हम्म.
सगळ्यांनी गॉगल घातले, दादा सोडून.
माझ्या पोऱ्या पण हिरो हिरो दिसत.
दादानी चष्मा घातलेला आहे.
आज मॅप नाही लावला का?
ना आजकाल मॅप सिटीमध्ये लागतं
जाऊ ना म्हटलं. हम्म. जाऊ, सरळ रोड आहे ना.
सरळ.
पाणी
दे इकडे, ओमकार दे इकडे. म्हणून टाक.
तर चांगला रोड लागलाय, पण सुसाट असेल मला वाटतं डायरेक्ट ना.
मम्मा, हे बघ,
मागाशी जाम खराब होत.
खायचं का?
पुणे
राईट घ्या. इंडियन ऑइल. गाणगापूरला आम्ही पोहोचलेलो आहोत. ए इकडे बघा, गाणगापूरला आलो. झोपली का काय सगळी? स्वरूपा काहीच रिप्लाय नाही देत. स्वरूपा
झोपली.
मा झोप ना आली मला बोलतोय. झोपली. हे बघ कमान. स्वरूपा उठ. स्वरूपा पोचलो. स्वरूपा, स्वरूपा झोपल्या आईच्या मांडीवर. स्वरूपा उठ. आम्ही गाणगापुरात पोहोचलेलो आहोत. आता आम्ही पहिल्यांदा संगमनेर नदीवर चाललो आहोत आणि भस्माचा डोंगर पाहायला.
पहिलं तिकडे काय अजून
संगमनेर नदी आहे ना, नदीवर पाय धुवून येत असतील. भस्माचं मंदिर तिकडे आहे, काहीतरी असेल ना.
पाय धुवायचं.
घर बघ कशी आहेत. अजून पण एवढा डेव्हलप नाही आला.
आम्ही आलेलो तेव्हा तर त्यांना भाषाच समजत नव्हती आपले, आता तरी
तीन किलोमीटर
बोलतात मराठी पण.
समजत असतात ग तिकडची इकडची आपलीकडची आलेली पण पण इकडची भाषा पण चेंज होतं पण आई तुम्ही बघा.
गाडी मस्त.
तर आम्ही चालत संग संगमनेर नदीवर भस्माचा डोंगर पण पाहायचा आहे. नंतर आम्ही दर्शनासाठी येऊ दत्त दिगंबरांच्या. विचारायला पाहिजे हो, इकडंच आहे का
तिकडं.
हे रिक्षात आले म्हणून.
हम्म.
हा रिक्षा करून जातात, बसला येतात ना ती रिक्षा करून जातात बहुतेक मला वाटतं. आम्ही बरोबर कोण कोणून समजतं ना त्यांना, हिंदी येतं त्यांना.
मग किती गाड्या.
पार्किंगला कुठं लावतो आता? इथं लावतो का? अरे. तर चला जाऊया आपण. इथे संगमनेर नदी आहे ती वाहू आणि भस्माचं मंदिर कुठे येते आपण जाऊ पाहूया.
ए
ए चला उतरली का?
काय उघड
लॉक करा. हे उघडला उघडला त्याने.
काय ना काय करीत राहताना परत उघडलं. चलो भस्मा का मंदिर.
तर नदीवर जायचं पहिले, नदीवर चला.
भाऊ पहिले कुठं जातात? पहिले किधर जाते हैं? पहिला त्याचा नारळ बिरळ लावता उभा राहतो. अरे थांब हे
थंडी वाजतय.
येते व्हिडिओ करतो.
ओम साई दत्त पूजा वास्तू भंडार
चला
या.
या औदुंबरावर लावायचं आहे.
हा तो आवडतो ना
कुठं
असला तो.
डायलॉग राडा, डायलॉग पंचिंग डायलॉग.
आम्ही संगमनेर नदीवर चाललो नारळ सोडायला, अर्पण करायला नदीला.
उदबत्ती उदबत्ती बघ घे, धर. हाय. धर उदबत्ती घे. सुवर्ण व पेटी काढून ठेव. इकडे नारळच सोड, इथंच उभा.
भिजला मम्मी भिजली, आई भिजली. भिजली.
करा दान दक्षिणा करा, करा दान दक्षिणा आई. हो मावशी, करा दान दक्षिणा. करा. असं नाही म्हणे तो आई. करा दान दक्षिणा. करा ताई दान दक्षिणा करा. होय, असं नाही म्हणित. करा दान दक्षिणा करा.
तर चला आता आपण भस्माचं डोंगर पाहायला. पण आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही बोलतात. सगळं भस्म नेऊन नेऊन ते डोंगर जरा.
चला तर चला आता भस्माचा डोंगर पाहायला. काय
शंख मग तो पंपीची पाय.
ತಾಯಿ ಅಂದ ಮಾಧುಕರಿ ಮಾಧುಕರಿ. ಆ.
घ्या घ्या बरा. तू नको जाऊ.
भस्म बर आहे.
काय करणार तू नेऊन?
आज लावायला थोडासा आपल्याला जास्त ना.
कुठून लावायचे?
कसं ओळखायचं हो भस्म?
सगळा भस्मच येतो.
सगळं का
डोंगरच भस्माचा आहे.
म्हणजे मातीच नाही याची का?
हा.
मग तुम्ही असे काढून का घेता?
ती मोठे खडे म्हणून थोडं असं.
हा हा का आहे मला वाटतं थोडा.
पहिले लय भारी होती.
हम्म
तिकडे बघू चल.
नाही मातीच सगळं भस्मच आहे.
आपल्या लक्ष ठेवा. काय बघताय?
तिथनं दत्ताच्या पाय.
हा
काय नाही ग, भस्म शोधतोय भस्म. घे माती.
कशाला?
भस्म आहे तो लावायला कपालाला. घे.
चालू नाही ठेवलास.
आता राहिला नाही, पहिले दिसत आहे. हे बघ इथं आहे. हम्म हम्म मला भेटला थोडस. सफेद सफेद बस घे.
तू तिकडे कसं आलो?
जा पुढे.
हे बघ गॉड बघ, बकऱ्या बघ किती.
मम्मा ऐक ना.
हा बोल. तर आता आम्ही गाणगापूरला आलेलो आहोत श्री दत्त ग दिगंबराच्या दर्शनासाठी. तर चला आपण दर्शनासाठी जाऊया. मंदिर कुठे आहे? चला पूजा चालू आहे. कुठे लावायची?
पप्पा राहिले तिकडं.
तर आम्ही आता दर्शन करून आलेलो आहोत.
हा एस टी स्टँड आहे, डेपो, यात्री डेपो.
खूप मस्त दर्शन झाला. देव श्री दत्त दिगंबराच्या धरणीला पाय लागला आमचं, आम्हाला बरं वाटलं. एवढ्या लांब बाउंड्रीवर आहे गाणगापूर, तर एवढ्या लांब येऊन आम्हाला दर्शन झालं, बरं वाटलं. खूप वेळ गेला, एक दोन तीन एक दोन तास गेला असेल ना.
मग
हम्म. बरं वाटलं.
मग आता आम्हाला झोप.
म्हणजे
काय बाई भाजीपाला.
आता आम्ही तुळजापूरला निघालो आणि ही व्हिडिओ आमची खूपच आता मोठी झाली, म्हणून मी ही व्हिडिओ इथेच स्टॉप करते आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
हे आपण चुकीच्या रस्त्यात चाललो.
पुढचा व्लॉग बनवीन मी तुळजापूरसाठी, त्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Bye guys, bye.
Bye bye,
Omkar bye. चला तर मग निघूया तुळजापूरला. पुढच्या व्लॉगमध्ये भेटू आपण.
let's go.
बाय.